श्रावण सोमवार म्हटला की दर आठवड्याला काय करायचं, तर वेगवेगळे विविध पदार्थ करता यावे आणि ते उपासालाही चालावेत असे, आणि गोडाचा पदार्थ मात्र हमखास करण्यात यावा असं वाटतं, कारण तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा आलेला. तर अगदी 5 मिनिटात तयार होणारी उपवासाची रसमलाई फक्त तुमच्यासाठी. आता व्हिडिओला सुरुवात करूया. रात्री मी पाव वाटी अगदी साबुदाणा घेतला होता. अगदी पाव वाटी साबुदाणा घ्यायचा. 4 लोकांसाठी भरपूर अशी रसमलाई ही तयार होते. अगदी कमी पाण्यात मी याला भिजवला होता, स्वच्छ धुवून घेतला. अगदी आपलं पेर असतं ना त्याच्या पण अगदी पाव पेर असं पाणी टाकायचं. रात्रभर भिजवला, सकाळी छान असा भिजून झालेला आहे. थोडासा कोरडाच असायला हवा हा साबुदाणा. आता हा मिक्सरच्या जारमध्ये आता काढून घेते. मिक्सरच्या जारमध्ये काढल्यानंतर खूप छान असं आपलं हे पीठ तयार होतं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक पाऊच आहे ना, हे 10 रुपयेवालं मिल्क पावडरचं घातले. तुमच्याकडे मिल्क पावडर असेल ना घरातली तर ती 2 चमचे घाला. आणि ह्या चमच्याने मी पिठी साखर घातलेली आहे, 1 चमचाभर पिठी साखर. हे 2 वस्तू घालून आणि पल्स मोडवर हे आपल्याला फिरवून घ्यायचं. हे छान असं पीठ आपलं तयार होतं. थोडं जाडसरच ठेवायचं, अजिबात बारीक करायचं नाही, नाहीतर ना ते पातळ होईल. तर बघू शकता अशा पद्धतीचं हे पीठ मी तयार करून घेतलं. हाताला तूप लावलं आणि छान असे गोळे तयार करून घेतले. छोटे छोटे गोळे करायचे, जास्त मोठे करू नका, कारण ना ते नंतर फुलून खूप मोठे होतील. तर बघू शकता अशा पद्धतीने थोडे माझे मोठेच झाले होते, याहीपेक्षा थोडे तुम्ही कमी केले तरी चालेल. आणि आता हे सर्व गोळे मी इथे तयार करून घेते. तूप हाताला लावल्यामुळे काय होतं, साबुदाणा चिटकत नाही. एकदम मस्त असे गोल गोल आकाराचे आपले हे रसमलाईचे गोळे तयार झालेले आहेत. गोळे आता साईडला ठेवूया. आता आपण दूध तापायला ठेवणार आहोत रसमलाईसाठी. तर आता ह्याच वाटीने, म्हणजे ज्या वाटीने मी साबुदाणा भिजवला ना पाव वाटी, त्याच वाटीने मी इथे दूध घेतलेलं आहे. दूध मी इथे 3.5 वाट्या घेतलेला आहे आणि एक वाटी माझ्याकडनं स्किप झालेली आहे. आणि आपण ही वाटी पण सारखीच वापरलेली आहे, जे आपण साबुदाणा भिजवला होता ना तीच वाटी वापरली आहे. फुल गॅसवर चांगलं दूध आपल्याला उकळायचं आहे. दुधाला छान उकळी आलेली आहे आणि सारखं आपण ढवळत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही तळाशी. उकळी आल्यानंतर 1 मिनिटाने आपण इथे मिल्क पावडर घालणार आहोत. मिल्क पावडरचं एक पाऊच घ्यायचं, ते घालायचं, किंवा 2 चमचा मिल्क पावडर तुम्ही घरातली घातली तरी चालेल. तर चला आता मिल्क पावडर घालून झालेली आहे. पुन्हा याला आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हा घट्टपणा या मिल्क पावडरमुळे येईल आणि रसमलाई आपल्याला खूप मस्त अशी रबडीसारखी लागेल. थोडंसं रबडीचं स्ट्रेक्चर त्याला येईल, म्हणजे चव पण येईल. तर आता मी मिल्क पावडर मिक्स करून घेते. बघू शकता तळापासून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता खळखळून उकळी आल्यानंतरच आपल्याला गोळे सोडायचे आहेत. एक एक करून गोळा सोडायचा, म्हणजे ते एकमेकाला लागणार नाही. थोडीशी जागा मोकळी करून सोडायचे. आता बघा गोळे छान उकळी आलेल्या दुधामध्ये शिजून येतील.
सुरुवातीला 1 मिनटं अजिबात त्यांना डिस्टर्ब नाही करायचं आणि नंतर त्यांना ढवळायचं. तळापासून थोडेसे असे वरती घ्यायचे आणि मिक्स करायचे. बघू शकता बॉल्स कसे छान दिसत आहेत ना रसमलाईचे, अगदी छान असे शिजून आणि फुगून पण आलेले आहेत. सर्व प्रोसिजर आपण एक एक मिनिटच करत आहोत. तर बघा आता 1 मिनिटानंतर आपण यामध्ये फ्लेवरसाठी वेलची पूड घालणार आहोत. तुमच्याकडे जर केसर दूध असेल तर म्हणजे केसर काड्या असतील तर त्याही तुम्ही घालू शकतात. माझ्याकडे वेलची पूड होती म्हणून मी वेलची पूड घातलेली आहे. बॉल्स टाकल्यानंतर गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि आता वेलची पूड टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. अगदी रबडीसारखी रसमलाई तयार झालेली आहे आणि टेक्स्चर पण बघू शकता तुम्ही, चवीला तर एकदम भन्नाट लागते बरं काही. तर चला आता आपण उकळी आल्यानंतर सगळ्यात शेवटी जो पदार्थ आपल्याला घालायचा आहे तो बघूया. तर तो पदार्थ आहे इथे साखर, कारण आपण गोळ्यांमध्ये साखर घातलेली आहे पण दुधामध्ये साखर नाही, पण मिल्क पावडरमध्ये साखर आहे. जर तुम्ही कमी गोड खात असाल, नाही टाकली तरी चालेल, पण अगदी थोडीशी मी टाकणार आहे. आता बघा 1 चमच्यावर मी फक्त साखर टाकणार आहे, एवढी पुरेशी होते. तुम्हाला अजून गोड आवडत असेल तर अजून एखाद चमचा तुम्ही वाढवू शकतात. किती छान असं स्ट्रक्चर आपल्याला ह्या रसमलाईला आलेलं आहे. आता ही अगदी 5 ते 10 सेकंदात आपली रसमलाई मस्त अशी तयार झालेली आहे. तयार झालेली रसमलाई सर्व करून घेऊया. एक नंबर दिसत आहे. विकत आणताना आपण जी बाउलमध्ये आणतो अगदी त्याचप्रमाणे दिसत आहे. आणि आज आपण खवा मावा काहीही न वापरता, पनीर न वापरता उपासाची रसमलाई मस्त अशी केलेली आहे. किंवा हिला तुम्ही sabudana_khir पण म्हणू शकतात. खूप छान झालेली आहे. अशी तुम्ही नक्की करा आणि तुमची कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. आणि बॉल्स पण बघा कसे रसरशीत झाले. आणि सरलाच किचनला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया.